महेश नेमाडे यांचा दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गौरव.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था यवतमाळ येथील इलेक्ट्रिशियन ट्रेडचा महेश नेमाने भारतातून पहिला आल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्ली येथील समारंभात महेश नेमाडे यांचा सन्मान करण्यात आला.
अखिल भारतीय व्यवसाय परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून त्यात CTS परीक्षेमध्ये ITI यवतमाळचा महेश नेमाडे भारतातून पहिला आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्ली येथे झालेल्या समारंभात महेश नेमाडे यांचा गौरव करून पुढील वाटचालीसाठी पंतप्रधान मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. महेश नेमाडे हा डोंगरगाव यवतमाळ येथील रहिवासी असून त्याने आपल्या गावचे नाव जिल्ह्यातच नव्हे तर भारताच्या नकाशावर कोरले असून त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.